दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष. चांदवड येथील प्रसिद्ध प्राचीन चंद्रेश्वर गडावरील श्री चंद्रेश्वर महादेव मंदिरात सालाबादाप्रमाणे प्रथम श्रावणी सोमवार निमित्त भाविकांनी मोठी गर्दी केली होती. स्वामी जयदेवपुरीजी महाराज यांच्या मार्गदर्शनात काल पहाटे श्री चंद्रेश्वर महादेव महाअभिषेकाने श्रावण मास शुभारंभ करण्यात आला. तसेच सायंकाळी सात वाजता दीप उत्सव व विशेष महाआरतीने भाविक मंत्रमुग्ध झाले होते. या महाआरतीत शेकडो भाविकांनी सहभाग घेतला होता. श्रावण महिन्यातील चंद्रेश्वर गडावरील निसर्ग, हिरवळ, धुके, पावसाळी निर्झर, धबधबे पाहून भाविक भक्तांना दिव्य आनंदाची अनुभूती मिळत आहे. पहाटे तीन वाजेपासून हजारो भाविकांनी दर्शनासाठी गर्दी केली होती. आनंद बडोदे, दक्ष न्यूज, चांदवड.